नमस्कार, News Danka मध्ये मी maheshvichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाविकास आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अर्थातच राज ठाकरे, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात, शरद पवार अशा सगळ्या मंडळींचा एक मोर्चा जो आहे हा शनिवारी आपण पाहिलं की दक्षिण मुंबईमध्ये हा मोर्चा काढण्यात आला. आणि त्यामागचं कारण होतं ते म्हणजे सध्या निवडणूक प्रक्रियेमध्ये जो काही घोळ चालू आहे, जे काही आरोप होत आहेत, मतदार याद्यांमध्ये जे काही घोळ आहेत, या विरोधामध्ये हा सगळा मोर्चा होता. जोपर्यंत मतदार याद्यांमधले घोळ दूर होत नाहीत, सगळ्या चुका ज्या आहेत त्या सुधारल्या जात नाहीत, त्रुटी ज्या आहेत त्या दूर होत नाहीत, तोपर्यंत निवडणुका घेऊ नका किंवा निवडणुका पुढे ढकला अशा पद्धतीची मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली. Satyacha Morcha अशा पद्धतीचं नाव त्याला देण्यात आलं होतं. आणि हे सगळे जे काही विरोधी पक्ष आहेत महाराष्ट्रातले, हे सगळे या निमित्ताने एकत्र आले, त्यांची एकजूट दाखवण्याचा प्रयत्न या निमित्ताने झाला. आता या मोर्चाचं कारण जे होतं ते आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की वोट चोरी किंवा मतचोरी याच्या विरोधामध्ये हा मोर्चा आहे. अर्थात हा काही मुद्दा विरोधी पक्षांनी पहिल्यांदाच उपस्थित केलेला आहे असं अजिबात नाही. यापूर्वीच खरं तर सगळेच हे विरोधी पक्षातले लोक, म्हणजे स्वतः उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार, इतर सुद्धा सगळी मंडळी, जयंत पाटील असतील, शेकापचे जयंत पाटील असतील, ही सगळी मंडळी त्यावेळेला निवडणूक आयोगाकडे गेलेली आहेत. निवडणूक आयोग म्हणजे महाराष्ट्रातले मुख्य निवडणूक अधिकारी चोक्कलिंगम यांना ते भेटले, महाराष्ट्रातले निवडणूक आयुक्त जे आहेत वाघमारे यांना ते भेटले. आणि याच सगळ्या तक्रारी ज्या गेल्या काही दिवसांपासून सुरू आहेत मतदार यादीतल्या घोळाविषयीच्या, त्या सगळ्या तक्रारी त्यांनी या सगळ्या अधिकाऱ्यांना दाखवलेल्या आहेत किंवा त्यांच्याशी बोलणं करून त्यांनी काय आश्वासनं दिलं ते सगळं ऐकून घेतलेलं आहे. त्यामुळे नेमकं या मोर्चाचं प्रयोजन काय, काय कारणासाठी हा मोर्चा निघाला, हा प्रश्न मनात निर्माण होतो. आणि सगळे मुद्दे रोजच्या रोज तर चर्चेत येत आहेत, रोजच्या रोज पत्रकार परिषदा होत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने त्यांची मांडणी केली जाते, प्रत्येक नेता आपापल्या पद्धतीने तो मुद्दा उपस्थित करतोय. आणि निवडणूक अधिकाऱ्यांपर्यंत हे सगळं गेल्यानंतर सुद्धा पुन्हा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आणि निवडणूक आयोगाला आम्ही या जाब विचारणार आहोत असं जेव्हा या मोर्चातून सांगण्यात येतं, त्या मुळात निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांना पुन्हा एकदा भेटलं पाहिजे होतं. मग जेव्हा एखादा मोर्चा निघतो, मंत्रालयापर्यंत मोर्चा असतो किंवा एखादा जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा असतो, असे जेव्हा मोर्चे निघतात तेव्हा त्या ठिकाणी मोर्चा संपल्यानंतर त्या ठराविक अधिकाऱ्याला भेटणं, त्याला आपलं निवेदन देणं, आमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही ऐकून घ्या, आम्ही लिहून आणलेलं आहे ते पहा, आणि नंतर मग त्याचं सभेत रूपांतर होतं, त्याच्यात सगळे नेते भाषण करतात, इथपर्यंत ठीक असतं. यामध्ये मात्र फॅशन स्ट्रीट ते मुंबई महानगरपालिकेचं मुख्यालय जे आहे असा हा प्रवास सगळ्यांनी केला आणि त्याच्यामधून नंतर भाषणं झाली. पण निवडणूक अधिकाऱ्यांचं काय? त्या निवडणूक अधिकाऱ्यांची तर भेट आधीच घेतलेली होती, आधीच होऊन गेलेली आहे. त्यामुळे मोर्चानंतर तर निवडणूक आयोगापर्यंत काही गेलेलं नाही किंवा यातले काही लोक जाऊन निवडणूक अधिकाऱ्यांना भेटले, आम्ही आत्ता मोर्चा घेतला, आमचे हे म्हणणं आहे, पूर्वी भेटलेलो होतो, पण त्या पलीकडे आमचे काही प्रश्न आहेत, तक्रारी आहेत, या आम्ही घेऊन आलो आहोत, असं काही घडलेलं नाही. त्यामुळे दिवसभर जी चर्चा सुरू होती की हा मोर्चा निघणार आहे, मग त्याच्यामध्ये अमुक नेता कधी निघाला, कोणत्या गाडीतून निघाला, तो रेल्वेने गेला का, तो कोणत्या हॉटेलमध्ये थांबलाय, त्या हॉटेलमध्ये कोण भेटायला येणार आहे, त्यांच्यासाठी कशा आलिशान व्हॅनिटी कार बनलेले आहेत, बोलावलेले आहेत, त्याचा कसा उपयोग होणार आहे, किती लोक येणार आहेत, कुठे कुठे स्टेज जे आहे ते उभं केलेलं आहे, त्याची सज्जता कशी आहे, हेच सगळं जी चर्चा इतर वेळेला सभांच्या बाबतीत होते तीच चर्चा यावेळेला झाली. त्यामुळे मोर्चामध्ये चालणाऱ्या लोकांशी प्रत्यक्ष बोलणं, पत्रकार त्यांच्याशी बोलतायत, त्यांचं काय मनोगत आहे ते जाणून घेत आहेत, त्यांच्या तक्रारी जाणून घेत आहेत, ह्याच्या पलीकडे काहीच दिसलं नाही. म्हणजे एक प्रकारे हा सत्याचा जो मोर्चा आहे, मोर्चा म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये जे गांभीर्य पाहिजे की खरोखर हा विषय गंभीर आहे. जर वाटतोय की हा विषय खूप गंभीर आहे, याच्यामध्ये दुबार मतदारांची नावं आहेत, मतदार याद्यांमध्ये पत्ते गायब झालेले आहेत, एखाद्या पत्त्यावर 400 लोक आहेत, 100 लोक आहेत, हे सगळे अनेक घोळ त्याच्यामध्ये दिसून येत आहेत. ते एवढा गंभीर मुद्दा असताना त्याचा एक प्रकारे इव्हेंट करण्याची मग आवश्यकता नसते. मग लोकांचं लक्ष हे आपल्याकडे राहावं की या मुद्द्याकडे राहावं हा मुळात प्रश्न असतो. त्या मुख्य मुद्द्याकडे लक्ष देण्याऐवजी लोकांचं लक्ष आमच्या नेत्यांकडे असलं पाहिजे, आमच्या एकजुटीकडे असलं पाहिजे किंवा आम्ही ठाकरे बंधू एकत्र येतो आहोत त्याच्याकडे असलं पाहिजे. हा जेव्हा विषय येतो तेव्हा मग तो मूळ मुद्दा जो आहे ज्याच्यासाठी आंदोलन होतं तो बाजूलाच पडतो. आणि तेच सकाळपासून सगळा मीडिया जो आहे तो केवळ हेच दाखवण्यात मशगूल होता आणि त्या दृष्टीने त्याचा एक इव्हेंट बनून गेला.
राज ठाकरेंनी या दरम्यान या सभेमध्ये जेव्हा तिचं सभेत रूपांतर झालं त्यावेळेला त्यांनी काही तक्रारी मांडल्या, मतदार याद्या आणल्या होत्या, त्यातले काही त्रुटी दाखवून दिल्या आणि त्याचबरोबर दुबार मतदारांचा एक मोठी थप्पी किंवा मोठे गाठोडं जे आहे ते आणलं होतं की बघा इतके दुबार मतदार जे आहेत ते आहेत, काय करणार त्याचं. मग हा जो काय अभ्यास करण्यात आलेला आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी केला असेल, पक्षाने केला असेल, त्यातून ही सगळी दुबार मतदारांची नावं काढण्यात आलेली आहेत. ती समोर बसल्या लोकांना दाखवून काहीच उपयोग नाही. ती कोणाला दाखवली पाहिजे तर निवडणूक अधिकाऱ्यांना दाखवली पाहिजे की आम्ही सगळी कष्टाने एवढं सगळे संशोधन करून ही सगळी यादी काढलेली आहे शोधून, दुबार मतदारांची आहे, चुकीचे पत्ते असलेले आहेत, चुकीचं वय नोंदवलेलं आहे, नावं चुकलेली आहेत, एकाच घरामध्ये 100, 400, 500 मतदार आहेत, अशा अनेक गोष्टी आम्ही शोधून काढलेल्या आहेत. हे सगळे पुरावे घ्या तुम्ही आणि हे सगळं काढून टाका त्याच्यामधनं, या सगळ्या त्रुटी, हे सगळे दोष जे आहेत ते दूर करा आणि अद्ययावत अशी मतदार यादी तयार करा आणि निवडणुका घ्या. हे तर सांगता आलं असतं. पण हे वारंवार फक्त तसं होतं की प्रत्यक्ष निवडणूक अधिकाऱ्यांना भेटून नेमकं काय पुरावे दिले जातात हे कळत नाही. लोकांसमोर मात्र जे पुरावे मांडले जातात ते खरोखर निवडणूक अधिकाऱ्यांना दिले जातात का किंवा दिले जाणार आहेत का? आणि ते जर दिलेच जाणार नसतील, जे काही ते गाठोडं आणलेलं आहे ते जर निवडणूक अधिकाऱ्यांना दिलं जाणार नसेल तर मग ते लोकांसमोर मांडून काहीच उपयोग नाही. लोक टाळ्या वाजवतील, शिट्ट्या वाजवतील की केवढे मोठे पुरावे आणलेले आहेत, पण ते जर योग्य जागी पोचलेच नाहीत तर त्याचा काय उपयोग आहे? या सभेदरम्यान ही सुद्धा मागणी झाली की जर निवडणुका घ्यायच्या असतील तर त्याच्या आधी ही सगळी मतदार यादी जी आहे ती अप टू डेट करा, सगळं त्याच्यामध्ये सुधारणा करा, नाहीतर आम्ही न्यायालयात सुद्धा जाऊ. मग न्यायालयात जाताना सुद्धा हे पुरावे सोबत नेले पाहिजेत. ही सगळी गाठोडी किंवा या सगळे जे काही संशोधन केलेलं आहे, जे सगळ्या त्रुटी शोधून काढल्या त्या सुद्धा न्यायालयात न्याव्या लागतील. त्या नेल्या जाणार आहेत का? मग हे सगळं कधीपर्यंत होणार आहे हा सुद्धा प्रश्न येतो की हा प्रश्न खरोखर सोडवायचा आहे की फक्त त्याची चर्चा घडवत राहायची आहे, कॅमेरे आपल्याकडे रोखले गेलेले पाहिजे, आपली चर्चा व्हायला पाहिजे, आपल्याला रोज येऊन पत्रकारांनी विचारायला पाहिजे, एवढ्यापुरतंच हे राहणार आहे, हा प्रश्न निर्माण होतो. उद्धव ठाकरेंनी यावेळेला विचारलं की त्यांचं नाव हटवण्याचा काहीतरी कट या ठिकाणी रचला जातोय, कोणीतरी तसा अर्ज केला आणि आमच्या घरातल्या चौघांची नावं, नेते, त्यांची पत्नी, दोन मुलांची नावं हटवण्याचा प्रयत्न होतोय. हा इतका गंभीर मुद्दा आहे हे ते मांडतात.
मग तो मुद्दा घेऊन ते पोलीस ठाण्यामध्ये जाणार आहेत का, निवडणूक अधिकाऱ्यांकडे जाणार आहेत का, किंवा गेलेले आहेत का, हे कुठेही स्पष्ट झालेलं नाही. मग ते जाणं आवश्यक आहे. ते जर तिथे जाऊन ती जी काही तक्रार आहे मागितली जाणार नसेल तर मग त्याला काय अर्थ आहे? लोकांसमोर सांगून की माझं नाव हटवण्याचा प्रयत्न होतोय, माझं खोटं नाव जे आहे ते टाकून कोणतरी अर्ज करतंय, खोटा फोन नंबर त्याच्यामध्ये टाकला जातोय, यातून फक्त सहानुभूती मिळू शकते की लोकांना काहीतरी अचानक वाटू शकते की अरे बापरे, उद्धव ठाकरेंच्या बाबतीत हे सगळं असं होतंय, मग बाकीच्यांच्या बाबतीत काय होईल? पण त्या पलीकडे काय, जो हा प्रश्न आहे किंवा समस्या आहे याचं काही उत्तर सापडणार आहे की नाही? किंवा इथे जे काही पुरावे किंवा जे काही तक्रारी मांडल्या जातात त्या निवडणूक अधिकाऱ्यांकडे जाणार आहेत का? आणि निवडणूक अधिकाऱ्यांना आधीच भेटून आलेलात तुम्ही आणि हेच सगळे मुद्दे सांगितलेले आहेत. त्यामुळे फक्त या मोर्चाचं प्रयोजन जे आहे ते फक्त एक आपली एकजूट दाखवणं, याच्या पलीकडे काहीच होत नाही. जो मुद्दा आहे वोट चोरीचा त्याचं उत्तर या मोर्चातून सापडत नाही. मग फक्त तो एक इव्हेंट बनून जातो किंवा सहानुभूतीचा मोर्चा बनतो की बघा आमचं नाव चोरलं, ते सुद्धा उल्लेख उद्धव ठाकरेंनी केला, आमचं नाव चोरलेलं आहे, आमचं पक्ष चोरलेला आहे, आता त्यांचं नाव हटवण्याचा प्रयत्न होतोय. त्यातून फक्त सहानुभूती मिळू शकते. त्या खरोखरच हा प्रश्न सोडवायचा का की फक्त प्रेझेंटेशन दाखवून लोकांसमोर की बघा सगळी कशी चोरी होते, पण प्रत्यक्ष जेव्हा हे प्रेझेंटेशन लोकांसमोर दाखवलं जातं ते प्रेझेंटेशन निवडणूक अधिकाऱ्यांसमोर दाखवलं गेलंय का? की निवडणूक अधिकारी समोर बसले त्यांच्यासमोर एक प्रेझेंटेशन सादर करू, आदित्य ठाकरे दाखवतायत की राहुल गांधी दाखवतायत, असं झालेलं नाही. राहुल गांधी अजूनही निवडणूक आयोगाला भेटायला गेलेले नाहीत, ज्ञानेश कुमारांना म्हणा किंवा आणखी कोणत्याही अधिकाऱ्यांना. मग लोकांसमोर रोज हे जे काही तक्रारींचं रडगाणं आहे ते गाऊन काय नेमका उपयोग आहे, हा सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न येतो. चुका दुरुस्त व्हायला पाहिजेत, मतदार याद्या दुरुस्त व्हायला पाहिजेत, सगळे लोकांच्याही मनात हे प्रश्न आहेत तेही दूर व्हायला पाहिजेत, हे सगळं प्रत्येकाला वाटतंय. पण तिथपर्यंत जे जाणारच नसेल, निवडणूक अधिकारी, न्यायालय इथपर्यंत ते कधी जाणारच नसेल, तर रोज अशा अनेक मोर्चे काढले, अनेक तक्रारी केल्या, अनेक पत्रकार परिषदा घेतल्या, तर त्याला काहीच अर्थ उरत नाही. त्यामुळे हा सत्याचा मोर्चा न वाटता मग सत्याचा इव्हेंट म्हटलं गेलं त्याला, तर त्यात काय चूक आहे? तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.